नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आयुष्यमान कार्ड यामध्ये आपल्याला 5 लाखापर्यंतचा इलाज जो आहे तो मोफत भारतातल्या इस्पितळांमध्ये होतो. पण बऱ्याच वेळेला आपण पाहतो की काही हॉस्पिटल जे आहेत ते म्हणतात की बाबा, आमच्याकडे ही फॅसिलिटी अवेलेबल नाही किंवा आम्ही हा इलाज करू शकणार नाही, अशा पद्धतीचे उडवाउडवीचे उत्तर जे आहेत ते हॉस्पिटल्स देतात. पण याच्यावर सरकारने एक नियम काढलेला आहे आणि त्या अंतर्गत जर तुम्हाला एखाद्या हॉस्पिटलने जर उपचार करण्यासाठी नकार दिला तर शासनाने दिलेला 14555 हा नंबर लक्षात ठेवा. 14555 नंबरवर आपण कॉल करून आपली तक्रार जी आहे ती नोंदवू शकतो. त्यानंतर लगेच संबंधित त्या हॉस्पिटलला लगेच सूचना जे आहे ते सरकारतर्फे मिळून जातील. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एक ऑनलाईन पोर्टल देखील आहे. ते पोर्टलचा ऍड्रेस हा आहे, वर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला याची लिंक भेटून जाईल आणि यावर सुद्धा तुम्ही तुमची तक्रार जी ती ऑनलाईन तुम्ही दाखल करू शकता. निश्चित हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण की आयुष्यमान कार्डामुळे अनेक जणांचा इलाज जो आहे तो होतो. प्रत्येक गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला विसरू नका.